तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये जे पोलीस स्टेशनला नवीन साहेब आलेले असतात आणि आल्या आल्या सर्वजण हारण ते घेऊन उभा असतात. आल्या आल्या ते मंजूवर आणि जे जाधव साहेब असतात त्यांच्यावर भडकतात. त्यानंतर ते बोलतात की माझी कॅबिन कुठं आहे दाखवा मला लवकरात लवकर. त्यानंतर सर्वजण त्यांना कॅबिनमध्ये घेऊन जातात आणि कॅबिन पाहिल्यानंतर ते बोलतात की ही खुर्ची आजची आज बदला, मला बिलकुल चालणार नाही या गोष्टी, असं ते बोलतात. त्यानंतर ते जो व्यक्ती असतो तो म्हणजे जो साहेब असतो तो बोलतो, काय हो वाघमारे, तुमचा नवरा आहे म्हणून तुम्ही ती वाचवण्याचा प्रयत्न करताय का त्यांना? तर मंजू बोलते, नाही साहेब, तपास करतोय आम्ही. तर जे साहेब बोलतात, मला ते बाकीचं माहिती नाही, हे बघा व्यवस्थित तपास झाला पाहिजे सगळ्या गोष्टींचा, तुमचा नवरा आहे म्हणून उगाच वाचवायचं काम करू नका. आणि ते काय झालं ते आरोपीचं, मुख्य आरोपी तुमच्या ताब्यात असताना तुम्ही असं कसं वागू शकता? तर मंजू जी असते ती रडायला लागते. तर इकडं रणविजयन ते काही बोलू शकत नसते. जाधव साहेब पण उभा असतात खाली मान करून, कारण ते सिनियर साहेब असतात. त्यानंतर ते साहेब बोलतात की मी पहा कसा तपास करतो आणि तुम्ही पहा कसा तपास करताय, त्यामुळे काम तेल घालून करायचं आणि हे बघा कसे खटाखटा कामं करतो पहा मी आता फक्त. तर दुसरीकडं जे मम्मी साहेब असतात घरी, तिथं काही लोकं येतात आणि ते आल्या आल्या त्यानंतर मम्मी साहेब विचारतात, काय रे काय काम आहे? त्यानंतर लोकं बोलतात, काय नाही आमचा पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवायचा होता. मम्मी साहेब बोलतात, टेन्शन घेऊ नका, मी तुमचा प्रश्न सोडते, सत्य जरी इथं नसलं ना तर मी तुमचं काम मार्गी लावते. त्यानंतर ते लोकं बोलतात, मम्मी साहेबांचा विजय असो. त्यानंतर जी सपना असते ती बोलते, मम्मी आता तुम्हाला खूप चांगला चान्स आहे, तुम्ही जर आता नगरसेवक झाले आहे, सत्यदादा नाही आहे इथं म्हणल्यावर. मम्मी साहेब बोलते, हो ना सत्या, सत्या नाही तर मला फायदाच होईल आता आणि नक्कीच मी निवड देवाच्या डोक्यातच हे होतं. त्यानंतर चित्रकार येतात, टाळ्या वाजवतात आणि बोलतात, वा माया खरंच किती मतलबी वागते तू, तुझा पोटचा मुलगा जेलमध्ये असताना तू इकडं काय सौ स्वप्न रंगवतीये. तर जी माया असते ती बोलते, ओ चित्रकार उगाच डोकं खायचं काम करू नका, उगं थोडं हसायला लागले का लगेच येतात कुठून पण. त्यानंतर जे चित्रकार असतात ते बोलतात, तुझं कधी एक दिवस असंही ना तुला रडायला माणूस भेटणार नाही, तू ऐक माया, त्यामुळं तू बघत. त्यानंतर चित्रकार तिथून निघून जातात. तर दुसरीकडं जे पोलीस स्टेशनमध्ये जे जाधव साहेब, जो नवीन साहेब आलेला असतो तो लॉकरमध्ये जातो आणि सत्याला समोर उभा राहतो आणि बोलतो आणि बोलतो काय रे मुकादमाला कुठं ठेवलं आहे? त्यानंतर सत्य बोलतो, मला माहिती नाही. त्यानंतर मग असं बोलल्यानंतर तो जो साहेब असतो तो त्या सत्याच्या कानाखाली जाळ काढतो आणि विचारतो, कुठेही सांग. सत्य बोलतो, मला माहिती नाही आणि मी लपवलेलं पण नाही आहे त्यांना. त्यानंतर जे साहेब असतो तो बोलतो, मी तुझ्याकडून उकळून घेणारच, हे मला बाकीचं माहीत नाही. सत्य बोलतो, मी तुम्हाला चॅलेंज देतो, तुम्ही माझ्या तोंडावून बोलूनच घ्या दोन दिवसामध्ये, मी पण बघतोच. त्यानंतर रणविजय येतात आणि बोलतात, साहेब तुम्हाला असा अधिकार नाही आहे, कारण त्याचा आरोप सिद्ध झालेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही त्याला मारू शकत नाही. तिचे साहेब असतात रणविजयवर ओरडतात आणि बोलतात, ए गप्प बस, तू मला शिकवतो का, निघ इथून चाल. असं ओरडल्यानंतर ते बाहेर जातात आणि तो साहेब पण तिथून निघून जातो. त्यानंतर जे रणविजय असतात त्यांना तेवढ्यात हॉस्पिटलमधून कॉल येतो, त्या डॉक्टरांचा कॉल आलेला असतो. त्यानंतर मंजू आणि रणविजय हॉस्पिटलला येतात. तेवढ्यात तिथं एक व्यक्ती आलेला असतो, तो त्या व्यक्तीला मारण्यासाठी. कारण इकडं जो तात्यासाहेबांचा पी ए असतो आणि मुकादमची बायको असते यांची भेट झाल्यानंतर तात्यासाहेबांच्या पी एला मुकादमाची बायको सांगते की पोलिसांनी त्या व्यक्तीला पकडलेलं आहे आणि आपण यामुळे अडचणीत येऊ शकतो. त्यामुळे तात्यासाहेबांचा पी ए एका गुंडाला त्याला मारण्यासाठी पाठवतो. पण तेवढ्यात मंजून ते येतात आणि तिथं आल्यानंतर ते बाहेर उभा राहतात त्या व्यक्तीला भेटण्यासाठी. तिथून तो माणूस व्यक्ती बाहेर जातो. इकडं हॉस्पिटलला चौकशीसाठी आलेले असतात. तर इकडं को जो साहेब आलेला असतो तो सत्यापाशी जातो आणि गेल्यानंतर तो बोलतो की हे बघ, तू कबूल कर, नाहीतर तुझ्यासाठी खूप अवघड होईल. त्यानंतर सत्य बोलतो, तुम्हाला काय करायचं ते करा साहेब, पण बिलकुल मी ह्या गोष्टी केलेल्याच नाही आहे. त्यानंतर ते साहेब बोलतात की ठीक आहे, याच्यामध्ये तुझे मित्र पण सामील असतील ना. तर तिथं खुसपुटे पण असतो. खुसपुटे बोलतो, हो साहेब, ते याच्यासारखेच एक नंबर गुंड आहे, साताऱ्यात याच्या जीवावर हवा करत असतात ती कायमच, आणि यांनी माझ्या कानाखाली पण मारली होती या सत्याने. सत्या मोठ्याने ओरडतो आणि बोलतो, ओ साहेब ऐका माझं, ते गरीब घरातले पोर आहे, त्यांना उगाच या केसमध्ये ओढू नका, त्यांच्यावर केस पडेल तर त्यांचं आयुष्य बरबाद होईल. पण तो काय ऐकायला तयार नसतो. खुसपुटे बोलतो, मला फक्त एक संधी द्या साहेब, मी ओढून आणतो त्या पोरांना. तर सत्या मोठ्याने खुसपुट्याला ओरडतो आणि बोलतो, ए खुसपुटे खरं सांग ना, उगाच खोटं नको बोलू. तर जो खुसपुटे असतो तो बोलतो, मला फक्त एक संधी द्या तुम्ही, मी त्यांना आणतो साहेब. त्यानंतर तो जो साहेब असतो तो बोलतो की जा तू, ये घेऊन, तू तू काळजी करू नको. जो सत्य असतो तो मोठ्या मोठ्याने ओरडतो, पण खुसपुटे तिथून निघून जातो. आता येणाऱ्या भागात काय होतं हे बघण्यासाठी चॅनलवर नवीन आला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करा.